Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. आम्ही वाट पाहतोय जत नगर परिषदेतील अधिकारी व कर्मचारी यांना मोकाट जनावरे यांच्याकडून त्रास होण्याची व भटकी पिसाळलेली कुत्रे चावण्याची. ज्येष्ठ पत्रकार श्रीकृष्ण पाटील. आम्ही वेळोवेळी जत नगर परिषद हद्दीतील मोकाट फिरणारी जनावरे व त्यांच्याकडून अबालवृद्धांना होत असलेला त्रास, त्याचप्रमाणे शहरातील भटकी कुत्रे यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नगर परिषदेकडे करूनही जत नगर परिषद त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसत आहे. नुकतेच एका शाळकरी मुलीला रस्त्यावरून जाताना पिसाळलेला कुत्र्याने चावा घेऊन जखमी केले आहे. या घटनेला सर्वस्वी जत नगर परिषद जबाबदार असून नगर परिषदेने वेळीच याचा बंदोबस्त केला असता तर या शाळकरी मुलीवर जी वाईट वेळ आली आहे ती आली नसती. जत नगर परिषद अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या बाबतीत जर अशी घटना घडली असती तर त्यांनी काय केले असते, असा सवाल शहरवासीय उपस्थित करीत आहेत. यापुढील काळात जर जत नगर परिषदेने मोकाट जनावरे व भटकी व पिसाळलेली कुत्री यांचा बंदोबस्त केला नाही तर नगर परिषदेविरोधात आंदोलन छेडण्याचा इशारा शहरवासीय व ज्येष्ठ नागरिक व नातेवाईकाकडून होत आहे.